नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बर्फाचे गोळे विकणारा झाला शेतीनिष्ठ शेतकरी, राजधानी दिल्लीत मिळाला ध्वजारोहण उपस्थितीचा मान, कोसले गावाला मिळवून दिला देशात बहुमान. उन्हाळ्यात गावोगावी खेडोपाड्यात जाऊन बर्फाचे गोळे विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा एक सर्वसामान्य माणूस शेतीत आमूलाग्र बदल करण्यासाठी जीवाचं रान करतो. जिद्द, चिकाटी, अपार कष्ट करण्याची तयारी, प्रबल महत्त्वाकांक्षा आणि प्रचंड आत्मविश्वास यांच्या जोरावर परंपरागत शेती या प्रवाहाच्या विरोधात उभे राहतो व तितक्याच तत्परतेने महाराष्ट्र शासन व जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून या बळीराजाला विविध योजना, सहाय्य, मार्गदर्शन, मदत मिळते आणि याच्याच जोरावर हा बर्फाचे गोळे विकणारा सर्वसामान्य माणूस तालुका, जिल्हा, राज्य पातळीवरील अनेक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळवतो. इतकंच नव्हे तर राजधानी दिल्लीत होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थिती राहण्याचा मान मिळवतो. ही ठाणे जिल्ह्यासाठी अभिमानास्पद बाब असून ही यशोगाथा आहे कल्याण तालुक्यातील कोसले या गावातील श्रीराम विठ्ठल पालवी या जगाच्या पोशिंद्याची. कल्याण तालुक्यातील कोसले या छोट्याशा ग्रामीण भागात विठ्ठल पालवी यांनी 8 एकर शेती, यामध्ये 3.5 एकर वरकस माळरान, त्यामुळे केवळ पावसाळ्यात थोड्या शेतात भात लागवड व्हायची. ही अवस्था पाहून मुलगा श्रीराम याने शेतीकडे पाठ फिरवून उन्हाळ्यात बर्फाचे गोळे, कुल्फी विक्री चालू केली. रोजचा ताजा पैसा मिळू लागला, परंतु अचानक वडिलांच्या मृत्यूमुळे संपूर्ण जबाबदारी श्रीरामाच्या खांद्यावर पडली. सुदैवाने त्याला महाराष्ट्र शासनाचा तालुका कृषी विभाग तसेच जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाचे उत्तम सहकार्य, मार्गदर्शन मिळाले. या ज्ञानाचा चांगला उपयोग शेतीत केला. सेंद्रिय खत, शेणखत, गांडूळ खत, कोंबडी खताच्या वापरावर भर दिला. पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या शेतीला बगल देत शेतीत नवनवीन प्रयोग केले. अगदी भुईमुग, सूर्यफूल, भाताचा पट्टा पद्धत, SRT पद्धत, ड्रम सीडरने भात लागवड असे विविध प्रयोग केल्याने आज या शेतकऱ्याला तालुका, जिल्हा तसेच राज्य पातळीवरील आदर्श शेतकरी, शेतीनिष्ठ शेतकरी असे विविध पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते मिळाले आहेत. यामध्ये त्यांच्या पत्नीचा देखील सिंहाचा वाटा आहे. तंत्रशुद्ध पद्धतीच्या शेतीचे श्रीराम पालवी हे आयडॉल बनले आहेत. नुकतीच कल्याण पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, कृषी अधिकारी बाबासाहेब शिंदे, विस्तार अधिकारी सुनील संत, सुभाष आहेर व पत्रकार संजय कांबळे यांनी शेतकऱ्यांच्या शेतात भेट दिली. कल्याण पंचायत समितीच्या कृषी विभागाने दिलेल्या विविध योजनांची पाहणी केली. यामध्ये विविध भात लागवड पद्धत, कडबाकुटी यंत्र, महिलांना व्यापारी छत्री, वजन काटा, खुर्ची, टेबल तसेच इतर साहित्याची पाहणी व प्रात्यक्षिके पाहिली. विविध योजनांची माहिती दिली, मार्गदर्शन केलं.
याप्रसंगी शेतकरी श्रीराम पालवी, दिलीप पालवी, सरपंच ग्रामपंचायत कोसले, गोपाल भोईर, गोविंद भोईर, जनार्दन भोईर, कविता पारदी, तनुजा गायकर, करिश्मा गायकर, अनंता भोईर, दीपक दिवाने, ज्ञानेश्वर चौधरी, लक्ष्मण भोईर, विलास पालवी, सुभाष भोईर, केदार भोईर इत्यादी शेतकरी व महिला उपस्थित होत्या. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कल्याण तालुक्यातील कोसले गाव हे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत प्रसिद्ध करणारे येथील शेतकरी श्रीराम पालवे हे यांच्या शेतावर आपण आलेलो आहे. त्यांनी शासकीय योजनाचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे आणि या गावाचं नाव दिल्लीपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. प्लस त्यांच्या हस्ते आपल्याला सर्वांना कल्याणकरासाठी किंवा ठाणे जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे त्यांच्या हस्ते दिल्लीमध्ये झेंडावंदन देखील झालेलं आहे. म्हणजे खऱ्या खऱ्या अर्थाने बळीराजाचा सन्मान झालेला आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. आज आपण त्यांच्या शेताच्या बांधावर आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीने शेती तयार केली किंवा शेतीतून त्यांना कसं उत्पन्न मिळालं. त्यांच्या बाबतीत वैशिष्ट्य म्हणजे ते पहिल्यांदा गोळा, बर्फाचा गोळा विकत होते आणि त्या गोळा विकण्यातून त्यांनी इतकं आज प्रगती केलेली आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा राष्ट्रामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये त्यांचा आदर्श घेतला असं घ्यायला पाहिजे असे आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचं नाव आहे श्रीराम पालवे, हे कोसल्याचे शेतकरी आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर इथं आपण बोलणार आहोत.
राहणार कोसले, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. कृषी विभागामार्फत आम्हाला अनेक प्रकारच्या योजना मिळाल्या. यावर्षी मी हँड पुश सीडरमध्ये भात लागवड केलेली आहे आणि मला ती मी भात लागवड 2 एकरमध्ये केलेली आहे आणि त्याला मला 18 ते 20 हजार खर्च येत होता. पण यावर्षी 0 रुपये खर्च झाल्याने माझ्या पत्नीनी आणि मीनी स्वतः मेहनत करून ते हँडपुश सीडरमध्ये अशा पद्धतीची लागवड केलेली आणि भात एकदम चांगले आलेले आहे. कृषी विभागाकडून मला कर्जत 3 या बियाणे, कर्जत 2 बियाणे अनुदानित मिळाले आहे. वेळोवेळी आमच्या शेताबांधावर येऊन चांगल्या प्रकारे मार्गदर्शन देऊन योजना देऊन आम्हाला शेतीत कशी प्रगती करता येईल याचे मार्गदर्शन नेहमी कृषी विभाग देत असतो.
नमस्कार. पंचायत समिती कृषी विभागाअंतर्गत ज्या विविध जिल्हा परिषदच्या 75% अनुदानाने योजना आहे आणि यावर्षी 50% अनुदानाने भात बियाणे दिले. या भात बियाण्याचं शेतकऱ्यांना SRT पद्धतीने लागवड, पट्टा पद्धतीने लागवड, ड्रम सीडरने लागवड याबद्दल कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न कसं घेता येईल याचं शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच 75% अनुदानाने ग्रामपंचायत कोसलेचे अभिनंदन करतो की ग्रामपंचायत सरपंच, कार्यकारी बॉडी यांच्यामार्फत या ग्रामपंचायतमध्ये सिंचन साहित्याचा 8 ते 10 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. पद्मश्री सिंधुताई सपकाळ भाजीपाला विक्री, स्वतःतला शेतातला पिकवलेला माल स्वतःच विक्री करण्यासाठी आम्ही भाजीपाला विक्री साहित्य 2 महिलांना दिलेले आहे. तसेच इथं दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळं शेतकरी चारा कटिंग करून घालीत होता, त्याच्यासाठी कडबाकुटी यंत्र यालाही अनुदान दिलं आणि शेतीचं भाजीपाल्याचं संरक्षण व्हावं याच्यासाठी तार कंपाऊंड अनुदान देण्यात आलेलं आहे. अशा विविध प्रकारच्या योजना या ग्रामपंचायत कोसले, पळसोली, काकडपाडा या परिसरात दिलेल्या आहे आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन पंचायत समितीमार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.
कडबाकुटी नव्हती त्यावेळेला मी कोयत्याने कुटी करायचो आणि जनावरांना खायला घालायचो. साहेबांनी सांगितलं मला, आपल्याकडे कडबाकुटी आलेले आहे शिंदे साहेबांनी. तेव्हा मी त्यांच्याकडे एक प्रकरण केला, ती मला मंजूर झाली. तर त्याच्यानंतर मग ती खरेदी केली आम्ही, त्यांना बिल दिला, नंतर त्याचा मला अनुदान भेटला. तेव्हापासून आता कडबाकुटीचा मला खूप फायदा झाला आहे. रोज 10 जनावरं मी जास्तीत जास्त एक 15 ते 20 मिनटामध्ये कुटी तयार होते. याच्या आधी मला जवळ 1-1.5 घंटा लागायचा कुटी बनवायला. तर त्याच्या आता त्याच्याबरोबरच यातली बाकीची कुटी माझी वेस्टच जायची, ती मोठी दांडका असायची ना, ती जनावर खात नव्हती. पण ती आता कुटी मशीनमुळं त्यात सर्व बारीक बुका होऊन ती जनावर खातात आता व्यवस्थित.
गायकर, मुक्काम कोसले, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, पोस्ट वेले. कृषी विभागाअंतर्गत पंचायत समिती कल्याण श्री सिंधुताई सपकाळ यांच्या योजनेअंतर्गत भाजीपाला विक्री साहित्य.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.